करण्यात आले.
नाही, माझ्यासाठीही ती आश्चर्याची बाब आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे बैठक झाली. बैठकीनंतर हे निश्चित झालं की या संदर्भातले निर्णय आमच्या प्रदेश अध्यक्षाच्या पत्राच्या माध्यमातून जे आदेश येतील त्यानुसारच आपण आवेदन भरायचं आहे. आमच्या प्रदेश अध्यक्ष श्री चव्हाण साहेबांनी या संदर्भात संगीताताई खांडेकर यांचा फॉर्म भरण्यासाठी सांगितला आणि तो फॉर्म नगरसेवकांनी भरला. आता जी काही कारवाई आहे याची नोंद पक्ष घेतो आणि योग्य क्षणी मग त्याची कारवाई होते. असं वागता येत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये काँग्रेसच्या पद्धतीने वागणं हे नंतर महागात पडते, हे मात्र अनेकांनी अनुभवलं आहे.
पण तो याच्यामुळे गटबाजी जी आहे ती उघड झाली नाही का पुन्हा एकदा?
ते मला पक्षाच्या अध्यक्षाचा अवमान करणं हे या पक्षाच्या अनुशासनामध्ये बसत नाही. या अगोदर एबी फॉर्म आणि आता पुन्हा आवेदन भरणं हे निश्चितपणे याची गंभीर नोंद पक्षाच्या बैठकीत होईल.